सांगली शहरातील मध्यवस्तीत असलेल्या अण्णाज नवतरंग मोबाईल शॉपीला गुरुवारी पहाटे अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. इन्व्हर्टरच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पहाटेच्या सुमारास धूर व ज्वाळा दिसताच वॉचमन नजर हुसेन मुल्लानी यांनी मालक रवींद्र केम्पवाडे यांना माहिती देत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तात्काळ सूचना केल्या. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी यांनी दोन गाड्या घटनास्थळी पाठवून अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवली. दरम्यान इमारतीच्या पाचव्या मजल्यावरील लॉजमध्ये आठ ते दहा नागरिक अडकले असल्याचे समोर येताच अग्निशमन दलाने तातडीने बचावकार्य हाती घेतले. धूर आणि उष्णतेच्या वातावरणात जवानांनी कौशल्य दाखवत सर्व नागरिकांना सुरक्षित खाली आणले आणि संभाव्य मोठी जीवितहानी टळली. या आगीत मोबाईल दुकानातील सुमारे दहा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अग्निशमन दलाच्या तत्पर कार्यवाहीमुळे परिसरातील मोठी दुर्घटना टळल्याचे नागरिकांनी सांगितले. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती, तर पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.
सुमारास सांगलीमध्ये अण्णाज नवतरुण शॉपी येथे आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती. अग्निशमन दलाने तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग आटोक्यात आणलेली आहे. सदर आग अ, तेथील वॉचमॅनच्या अ, दक्षतेमुळे अग्निशमन दलाला तात्काळ कळाली. अ, सदरचे वॉचमन आर के सर्व्हिसेस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एजन्सीचे होते. त्यांनी तात्काळ त्यांच्या मालकांना फोन केला आणि मालकांनी अ, मुख्य अग्निशमन अधिकारी यांना कळवलं आणि तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग विझवण्यात आलेली आहे. सदर इमारतीमध्ये पाचव्या मजल्यावर एक लॉज होता. लॉजमधील नागरिकांना सकट संपूर्ण सुरक्षितरित्या बाहेर काढलेला आहे आणि या ठिकाणी कोणीही जखमी नाही. धन्यवाद.